नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे बायोस्टेट कंपनीचं रोको, याची पॅकिंग नवीन चेंज झाली आहे. नवीन लुकमध्ये, नवीन पॅकिंगमध्ये हे आलेलं आहे. आजच नवीन फ्रेश स्टॉक अवेलेबल झाला आहे. हे पावडर फॉर्ममध्ये आहे आणि हेच बायोस्टेटचं नवीन रोको फ्लो नावाने लिक्विडमध्ये आलं आहे. हे याच्यामध्ये थायोफिनेट मिथाइल आहे पावडरमध्ये 70% आणि ह्याच्यामध्ये आहे थायोफिनेट मिथाइल 41.7% SC formulation आहे. हे आपण सर्व प्रकारच्या पिकावर याचा वापर करू शकता. मर रोग, करपा, भुरी, फळकूज या रोगावर ह्याचा जास्तीत जास्त वापर केला जातो. सर्व प्रकारच्या पिकावर, फळबाग, पालेभाजी, कापूस, सोयाबीन या पिकावर आपण याचा वापर करू शकता. तसेच हरभरा या पिकावर याचा वापर करू शकता. एकरी हे 250 ते 300 ग्राम याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. लिक्विडमध्येही एकरी 250 ते 300 ml याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. जसे की 15 लिटर पंपाला 30 ग्राम, हे 15 लिटर पंपाला 30 ml या पद्धतीने वापर करायचा आहे. हे पावडरमध्ये आहे, लिक्विडमध्ये आहे, दोन्हीमध्ये थायोफिनेट मिथाइल आहे, पण हे पावडर आहे, हे लिक्विड आहे. याच्यामध्ये 70% WG आहे आणि याच्यामध्ये 41.7% SC formulation अशा पद्धतीने बनवलेला आहे. नवीन स्टॉक आजच अवेलेबल झालेला आहे. याला कोणाला लागत असेल त्यांनी माझ्या खालील नंबरवरती कॉल करा. अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला बायोस्टॅटचं रोको आणि रोको फ्लो दोन्हीही अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल. वापर करायच्या अगोदर कंपनीने दिलेला याच्यासोबतचा लेबल क्लेम जरूर वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच, वाचूनच प्रत्येक कीटकनाशक, प्रत्येक औषध वापरलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची व आपली काळजी घ्या, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपली असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.